आलू का चालू बेटा कहाँ गए थे?
पण आपलं हे कुठे आहे?
बैंगन की टोकरी में सो रहे थे, बैंगन ने लात मारी रो रहे थे, मम्मी ने प्यार किया हंस रहे थे. आणि गाई जाते. हॅलो गाईज, तर मी आणि आई
pavbhaji करतोय.
pavbhaji करते. तर आई आणि मी आता दोघं फ्लावर फ्लावर फ्लावर
आपण दोघं फ्लॉवर मग
नाही, आपण हे टाकतोय दोघं पण.
फ्लॉवर. फ्लॉवर काय करायचं पहिलं? कुकरमध्ये टाकायचे ना?
कट करून.
कट करून. Very good.
हे टाकू.
येस, मी कापते ना, मी कापते, तू टाक कुकरमध्ये सगळं, ठीक आहे?
फ्रोझन मटार, फ्रोझन.
ते पण टाक त्याच्यात.
ते थंड आहे, थोडेसे टाकायचे.
टाक टाक टाक, अजून टाक, अजून.
बस.
वय.
बस. आई, तू बोलली की थोडेसे टाक आणि एवढे.
हा,
हे आहे frozen मटार.
wait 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 वेट.
हे बघा.
थंड आहेत ना?
हा, थंड थंड.
Nyasa आता pavbhaji बनवायला शिकते.
ओ my गॉड, मजा आहे Nyasaची आज.
येस.
आज ती माझ्याकडून शिकणार आहे
हे घे Nyasa पाणी,
टाकू.
आणि नेक्स्ट टाइम नो, आणि नेक्स्ट टाइम ती बनवणार आहे ना Nyasa?
हे घे पाणी घे.
हा.
Very good.
तर काय तुम्ही पाणी सगळं होतो ना, सगळं होतो नाही बाबा, अजून होतं काय?
येस.
आता मी थोडं पाणी टाकलंय जास्त आणि अजून टाकायचं, म्हणजे ह्या पीसवर, सगळ्या पीसवर तर पाणी टाकायला पाहिजे.
कसल्या पीसवर? कसल्या पीसेसवर?
या
आणि काय टाकायचं? फ्लावर टाकलं, मटार टाकलं आणि काय टाकायचं अजून?
बस, भरपूर पाणी झालं.
आणि हे काय आहे? काय आहे?
पोटॅटो. आलू का चालू बेटा कहाँ गए थे?
पण आपलं हे कुठे आहे?
बैंगन की टोकरी में सो रहे थे, बैंगन ने लात मारी रो रहे थे, मम्मी ने प्यार किया हंस रहे थे. आलू का चालू बेटा कहाँ गए थे?
पण आपलं हे कुठे आहे?
बैंगन की टोकरी में सो रहे थे, बैंगन ने लात मारी रो रहे थे, मम्मी ने प्यार किया हंस रहे थे, पापा ने पैसे दिए नाच रहे थे, भैया ने लड्डू दे खा रहे थे.
पापा ने पैसे दिए, नाच रहे थे. तू म्युझिक पण. आता पोटॅटो काय करायचे आपल्याला?
पहिलं त्याची साल काढून घ्यायची वरची आणि मग पोटॅटो कापायचा आणि कुकरमध्ये टाकायचा.
व्हेरी गुड, हुशार आहे रे Nyasa.
हे पटकन असतं ना.
आता बटाटा, मी बटाटा सोलते ना, तू एक एक पटपट पटपट पाण्यात टाका.
ठीक आहे, सोनू टाकू.
नाही, टाक पाण्यात.
सो आई मला पोटॅटो देते साल काढून. तर मी तुम्हाला आता दाखवते, थांबा. हा हे बघा, पाण्यात टाकते, टाकले आणि हा आणि हे बघा मटार टाकलाय मी,
मग काय करायचं असतं, हे सगळं टाकून कुकरला लावायचं. काय काय टाकायचं? मटार, मटार आणि काय टाकायचं?
फ्लावर अँड पोटॅटो.
आणि Very good.
आणि पोटॅटो ह्याच्यात <laughs> पाणी दुसरीकडून बाहेर आलो. हाय पोटॅटो.
तू असं वरून टाकणार तर पाणी तसंच येणार ना बाहेर.
<laughs> अरे घुस बाबा. <laughs> आलू का चालू बेटा खीर. <laughs> लवकर लवकर कापून टाकून दे.
Nyasa, आता तू नेक्स्ट व्हिडिओमध्ये काय बनवणार आहे? Mango,
Yes mango, yes आमरस puri and ice cream.
aamras, Aamras puri.
हा
You like aamras puri?
Yes, इधर दोन पोटॅटो, टू पोटॅटो,
How much? दोन दोन बटाटो.
इधर टू पोटॅटो. आई बस बस, ठीक है. अरे घुस रे बाबा. अरे बस बस.
मग Nyasa, तुझी एक्झाम संपली ना, तुझं समर वेकेशन चालू झालेत ना?
हा सुट्टी.
मग आता काय करणार आहे सुट्टीमध्ये?
माझ्या pavbhaji सगळ्यांनी बनवलं.
सगळं बनवणार तू?
हा
तूच जेवण करणार का?
हा असं आता मस्त आपण वॉश करून घ्यायचं. हे बघा असं. आई आता जर हे सगळं पाणी होत
ओके,
परत पाणी ओतायचं. अजून अजून
बस
अजून.
बस.
गाईस, तुम्हाला pavbhaji आवडते का? आवडत असेल तर मला कमेंट करून सांगा.
ओके, आता त्याच्यात थोडं मीठ टाकायचं.
हा मी टाकणार.
Take this.
एवढं
ओके, तो चमचा नको टाकू त्याच्यात.
मी कसं नाही मी लावणार बरोबर कुकर.
Yes, done.
आई हा कुकर गॅसवर ठेव.
ठेवते हा.
माझे रंग भले उठ फोटो के खिडकी म्हणे आयासने मटर कमाल. काय हे हे सगळं डस्टबिन मध्ये. पहिले कांदे, आपले कांदे कापायच्या. जेव्हा आपण कांदे कापतो ना तेव्हा आपले डोळे झोमतात ना, मग आधी कांदे कापून काय करायचं, पाण्यात टाकायचे आणि मग ते कांदे असे असे कापायचे.
व्हेरी गुड. पाणी
मग झाली मी पाण्यात वास टाकून करायचे. पण एवढं थोडी ना मी कापलेलं तुझ्यासाठी, थोडंसं असतं कापून ठेवलेलं गाजर टोमॅटो.
काय? गाजर? गाजर कुठे पावभाजीमध्ये? हा, काय काय लोक टाकतात पावभाजीमध्ये गाजर.
हे काय गाजर
आपण नाही टाकायचं, मला नाही आवडत.
मला पण नाही.
हे घे, कांदा टाकून ठेव पाण्यात.
आणि मी आधी तुझ्यासाठी गाजर आणि बनवून ठेवलेलं. माझ्या तर झुंबत आहे, पण थोडे दिदा असते
डोळे झोंबायला लागले माझे.
लगेच.
मग
माझी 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 चौदे चौदे उदे देऊ चौदे. आई मी तुला सांगितलं होतं ते तू काय नव्हतं केलं ते कुकरचं लावायचं.
मीच लावला ना कुकर, तू कुठे कुकर लावला?
मग तुला आवडतं ब्रोकोली?
मला आवडतो हो. काय करतेस ग?
मी आता
हा,
कांदा
काय करते?
माझे
कांदा झोंबला?
पाय तुझे झोंबले.
नाही.
अरे माझे झोंबले रे बाबा पहिले.
मग pavbhaji रेडी झाली की नाही तुझी?
मला काही आपल्याला आला लसूण पेस्ट घ्यायचे ना, तर मी आता लसूण सोलते बघा. आता हे मला थोडं मी ह्याला कुटून घेते आणि मग असं कुटून घ्यायचं आहे बघा. मस्तपैकी बारीक व्हायला पाहिजे, थोडं होतंय बारीक असं.
आणि मला आता दे कांदा बारीक करायला. जो आपण मगाशी पाण्यात ठेवलेला ना, तो कांदा आपण बारीक करायचा. मग आता काय होईल मग?
म्हणजे असं नसतं कुटून ना
नाही, बारीक नाही करायचं, आपल्याला कट करायचं, चिरायचा आहे तो.
कांद्याने.
नाही जमणार, कारण आपण मगाशीच पाण्यात ठेवलेला ना कांदा.
हा भरपूर वेळ झाला.
आता
तुम्हाला सांगते मी आता कुठे असं आणि माझी आई हे कांदा कापते बघ. <laughs> म्हणजे ते कायच करू पण नाही शकत. आई आता झालंय कुठून नाही.
बघू प्रॉपर बारीक झालाय का.
मस्त केलंय रे Nyasa, एकदम प्रॉपर बारीक. नाईस.
अरे आला लसूण पेस्ट बाहेर येत आहे. आता जरा मला जमतोय, पण मला पहिलं जमायचं नव्हतं, कारण की आता मी मोठी झाली आहे म्हणून मला आता जमतोय.
तू कशी मोठी झाली? तुला कसं कळलं की तू मोठी झालीस ग?
मी आता किचन मध्ये पण येते रोज.
म्हणून मोठी झालीस.
हा,
मी तर आधी जायचीच नाही किचनमध्ये, मग मी तेव्हा मोठी नव्हती का?
तू जायची आधी किचन मध्ये?
नाही, मी लहान होती तेव्हा मी आमच्या किचनमध्ये जायचीच नाही, मग मी तेव्हा मोठी नाही झाली का?
नाही.
नाही काय डोळे झोमतायत?
अरे येते ना.
त्याने कसे डोळे झोमतील?
वास बघायचा, वास तिखट आहे ना.
मस्त वास येतोय रे आलं लसूण पेस्टचा. अच्छा मला सांग Nyasa,
हा
तुला आवडतं जेवण बनवायला?
हा,
आवडतं
मी एकदम फुल बटर आहे.
जेवण बनवायला? आवडतं जेवण जेवायला आवडतं? हा,
आज मी pavbhaji आमच्याकडे मी आता
पण तुला असं डाळ भात फूडचा आणि ह्याचा हेल्दी फूडचा, मग त्याच्यामध्ये काय काय जंक फूड होतं?
हा हा पिझ्झा, बर्गर, फ्रेंच फ्राईज
आणि तुला सगळं हेच आवडतं ना? आणि हेल्दी फूड खातेस तू?
नाही तर जंक फूड.
हेल्दी फूड तुझ्यासाठी जंक फूड आहे. आणि तुला पिझ्झा, बर्गर, फ्राईज ते तुला कधी पण द्या, ते लगेच चालतात ना तुला?
हो तशी आहे मी.
कशीच आहेस तू?
आणि फूड घेतल्या नंतर आपल्या मग जरा जवळ आई पाण्यात ठेवलेलं तरी का माझे असे डोळे झोपताय?
तू मोबाईल बघतेस ना कधी कधी, म्हणून तुझे डोळे झोमतात.
ए खट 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 खट.
हो, मोबाईल बघणाऱ्या मुलांचेच कांदा पाण्यात ठेवला तरी डोळे झोमतात.
आई आता टोमॅटो कापतात. आम्ही म्हणजे थोडं पाणी होतं इथं.
नाही नाही होतायचं नाही असा पाणी.
ओतलं नाही ओतलंय. डोळ्यातनं पाणी लावलं.
थांब.
पाणी टोमॅटो आहे आणि हा कांदा आहे.
हा.
गुड. आता हे काय करायचं?
आता पहिला आपण काय टाकायचं?
आलं.
बटर.
हा, येस, I like butter too. आता ही बटर टाकते.
बटरी बटरी pavbhaji करू आपण.
इथे Nyasa या साईडला.
खाना खाना टमरे गोल.
मेल्ट झालं की आपण त्याच्यात टाकायचं आहे. काय टाकायचं नाही Nyasa? बटर मेल्ट झालं की आपण त्याच्यात काय टाकूया? पहिलं काय टाकूया?
आता
बटर मेल्ट झालं मग त्याच्यात आपण काय टाकूया आता?
आलं लसूण
कांदा टाकायचा.
कांदा.
चलो आता ना आपण कांदा बारीक करत ठेवलाय. न्यासाने मस्त बारीक केली आलं लसूण पेस्ट न्यासाने. Very good Nyasa,
Thank you I.
welcome. हे आलं लसूण
धन्यवाद धन्यवाद.
सो न्यासाची झाली आता ऑलमोस्ट pavbhaji रेडी. न्यासू इकडे बघ, हे बघ, सांग ना, झाली का तुझी पावभाजी?
नाही, अजून थोडी बनवायची बनवायची.
बनायची आहे?
हा, अजून टोमॅटो सॉस राहिलाय.
काय राहिलं अजून? टोमॅटो. बघ, टोमॅटो सॉस कशाला पाहिजे?
टोमॅटो सॉस.
टोमॅटो टाकले ना आपण.
अशी जे आपण कुकरला लावलेलं ना ते सगळं आता आपण काय करायचंय,
हा, असं
स्मॅश करायचंय.
असं स्नॅक्स.
मी आता पहिलं काढून देते तुला बाहेर. ओके, तू करणार आहेस का ते स्मॅश?
हा,
ओके,
म्हणजे थंड तर व्हायला पाहिजे ना
गरम मध्येच करायचं,
का?
तुला थोडी त्याला हात लावायचा आहे.
मी आता स्मॅश करते बघा. व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचो. ए ए ए असं, ए ए ए असं. तो काय झालं, आमची pavbhaji रेडी झाली आहे. मी लिंबू करते. We have to 1 2 10. पावाला बटर लावून पाव थंड गरम करू, थंड गरम असे सगळं बटर बटर बटर. सो काय, आता माझी pavbhaji रेडी झाली आहे. तर हे बघा, आता मग खायला बसणार बाहेर. मला खाऊन दाखवते. Very tasty. So guys, आता मी pavbhaji फिनिश करते. माझी आवडत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So next video, bye bye.